आपण महिलांना मोफत स्कूटी मिळणार आहे. त्यासाठी काय पात्रता लागणार आहे, अर्ज कसा करायचा आणि या स्कूटीचे महिलांसाठी काय लाभ असणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, कारण नवनवीन updates आपल्या चॅनलवर येत राहतात, त्या तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जातील. महिलांना मिळणार फ्री स्कूटी अर्ज प्र आधुनिक युगात परिवहनाची समस्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे.
राधा वल्लभ श्री हरि.
विशेषतः महिलांसाठी सुरक्षित आणि स्वस्त वाहतुकीची व्यवस्था करणे हे एक मोठे आव्हान बनले आहे. इंधनाच्या वाढत्या किमतीमुळे सामान्य नागरिकांना प्रवासासाठी मोठा खर्च करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर सरकारने महिलांच्या सुरक्षिततेसाठी आणि सुविधेसाठी आणि पर्यावरण संरक्षणासाठी एक नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू केला आहे. विनामूल्य इलेक्ट्रिक स्कूटी वितरण योजना. आपल्याला इलेक्ट्रिक स्कूटी भेटणार आहे आणि तीही विनामूल्य. इलेक्ट्रिक स्कूटी जेव्हा आपल्याकडे येईल तेव्हा आपल्याला पेट्रोल भरायला जायची सुद्धा गरज नाही, फक्त चार्जिंगवर सुद्धा ती स्कूटी चालणार आहे. इंधनाची वाढती किंमत आणि नागरिकांवरील परिणाम. गेल्या काही वर्षात इंधनाच्या दरामध्ये सतत वाढ होत आहे. पेट्रोलची किंमत शंभर रुपयांच्या पुढे गेली आहे, तर डिझेलचे दरही आकाशाला भिडले आहे. या परिस्थितीमुळे मध्यमवर्गीय कुटुंबावर मोठा आर्थिक भार पडत आहे. दैनंदिन प्रवासासाठी स्कूटर किंवा मोटरसायकल चालवणे अत्यधिक महाग ठरत आहे. विशेषतः महिलांसाठी हे एक गंभीर समस्या आहे. नोकरीसाठी, शिक्षणासाठी किंवा घरगुती कामकाजासाठी त्यांना रोज प्रवास करावा लागतो. सार्वजनिक वाहतुकीची सुविधा सर्वत्र उपलब्ध नसल्याने आणि सुरक्षिततेचा प्रश्न असल्याने महिलांना स्वतःचे वाहन वापरणे भाग पाडते. या सर्व समस्यांचा विचार करून महाराष्ट्र सरकारने इलेक्ट्रिक वाहनांना प्रोत्साहन देण्याचा निर्णय घेतला आहे. इलेक्ट्रिक स्कूटी हा पर्यावरणपूरक आणि किफायतशीर पर्याय म्हणून समोर आला आहे. तर इलेक्ट्रिक स्कूटी, इलेक्ट्रिक वाहन प्रोत्साहन कार्यक्रम काय आहे? तर केंद्र सरकारने फेम योजना, फेम म्हणजे Faster Adoption and Manufacturing of Hybrid and Electric Vehicle, ही राष्ट्रीय पातळीवर सुरू केली आहे. या कार्यक्रमाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे इलेक्ट्रिक आणि हायब्रिड वाहनाचा वापर वाढवणे. या मोठ्या उपक्रमाचा एक भाग म्हणून अनेक राज्य सरकारने.
पातळीवर महिलांसाठी विशेष योजना सुरू केल्या आहेत. या योजनांतर्गत निवडक महिलांना पूर्णपणे मोफत इलेक्ट्रिक स्कूटी दिल्या जाणार आहे. हा उपक्रम केवळ वाहन वितरणापुरता मर्यादित नाही, तर महिला सक्षमीकरण, पर्यावरण संरक्षण आणि आर्थिक सुधारणा या सर्व घटकांचा समावेश आहे. योजनेची मूलभूत तत्त्वे आणि हेतू काय आहे? तर या कल्याणकारी योजनेचे अनेक महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. सर्वप्रथम महिलांसाठी सुरक्षित आणि सोयीस्कर प्रवासाची व्यवस्था करणे हे मुख्य लक्ष आहे. सार्वजनिक वाहतुकीवर अवलंबून न राहता त्यांना स्वतंत्रपणे फिरता येणे हे महत्त्वाचे आहे. दुसरे म्हणजे इंधनावरील दैनंदिन खर्च कमी करणे. इलेक्ट्रिक स्कूटी वापरल्याने पेट्रोलचा खर्च पूर्णपणे वाचतो आणि वे केवळ वीज बिलात थोडी वाढ होते. हे दीर्घकालीन दृष्टीने मोठी बचत दर्शवते. तिसरे म्हणजे पर्यावरण प्रदूषण कमी करणे हे एक महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. इलेक्ट्रिक वाहनांमुळे कोणताही धूर निघत नाही, ज्यामुळे हवा स्वच्छ राहते आणि आरोग्यावर चांगला परिणाम होतो. चौथे म्हणजे महिलांमध्ये स्वावलंबनाची भावना निर्माण करणे. स्वतःचे वाहन असल्याने त्यांना कुठलाही प्रवास करण्याची इतरांवर अवलंबून राहावे लागणार नाही. पाचवे म्हणजे शहरी भागातील वाहतूक कोंडी कमी करणे. अधिक लोक इलेक्ट्रिक स्कूटी वापरल्यास रस्त्यावरील गर्दी पण कमी होईल. इलेक्ट्रिक स्कूटीची वैशिष्ट्ये आणि तांत्रिक माहिती. सुरुवातीला आपण या व्हिडिओमध्ये इलेक्ट्रिक स्कूटीची सर्व माहिती घेत आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अर्ज कशा प्रकारे करायचा, या इथे अर्ज करण्यासाठी कोण कोण पात्र आहेत, ही सर्वच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या योजनेत वितरित केल्या जाणाऱ्या इलेक्ट्रिक स्कूट्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज असतात. त्यात उच्च गुणवत्तेची लिथियम आयन बॅटरी बसवली जाते, जी दीर्घकाळ टिकते. बॅटरीची क्षमता सामान्यतः दोन तीन किलोवॅट तासाची असते. एकदा पूर्ण चार्ज केल्यावर या स्कूट्या ऐंशी ते एकशे वीस किलोमीटर अंतर सहज पार करू शकतात. हे अंतर दैनंदिन प्रवासासाठी पुरेसे आहे. चार्जिंगसाठी सामान्य घरगुती विजेचा वापर करता येतो. स्कूटीबरोबर विशेष चार्जर दिला जातो, जो घरच्या सामान्य प्लगमध्ये लावता येतो. पूर्ण चार्ज होण्यासाठी चार ते सहा तास लागतात. स्कूटीची गती सामान्यतः ऐंशी ते साठ किलोमीटर प्रति तास असते, जी शहरी प्रवासासाठी योग्य आहे. त्यात digital meter, L E D दिवे, मोबाईल चार्जिंग पॉईंट आणि पार्किंग ब्रेक यांसारख्या आधुनिक सुविधा असतात.
देखभालीच्या बाबतीत इलेक्ट्रिक स्कूटी अत्यंत सोपी आहे. त्यात engine oil, spark plug, air filter यासारख्या गोष्टी नसल्याने देखभालीचा खर्च नगण्य आहे. आता तुम्हाला जर या योजनेचा भाग लाभ घ्यायचा असेल तर तुमची काय पात्रता असली पाहिजे? तर बघा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही विशिष्ट अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. सर्वप्रथम अर्जदार हा संबंधित राज्याचा रहिवासी असावा. इतर राज्यातील नागरिकांना या योजनेचा लाभ मिळत नाही. दुसरी अट म्हणजे लिंग आधारित विषय निकष. बहुतेक ठिकाणी केवळ महिलांना या योजनेचा लाभ मिळतो. काही राज्यामध्ये ट्रान्सजेंडर व्यक्तींनाही समावेश आहे. महत्त्वाची अट म्हणजे आर्थिक स्थिती. कुटुंबात वार्षिक उत्पन्न निर्दिष्ट मर्यादेपेक्षा कमी असावे. सामान्यतः हे उत्पन्न अडीच ते पाच लाखादरम्यान असले पाहिजे. आणि शैक्षणिक पात्रता देखील महत्त्वाची आहे. काही योजनामध्ये किमान बारावी उत्तीर्ण महिलांना प्राधान्य दिले जाते, तर काही ठिकाणी पदवीधर महिलांना वेगळा निकष असतो. वयोमर्यादा सामान्यतः अठरा ते चाळीस वर्षाच्या दरम्यान ठेवली जाते. यामध्ये विधवा, घटस्फोटित आणि एकल महिलांना विशेष प्राधान्य दिले जाते. आता तुम्हाला अर्ज करायचा आहे, त्यासाठी काय काय महत्त्वाचे कागदपत्र आहे, कोणते दस्तावेज तुमच्याकडे पाहिजे? तर रहिवासी प्रमाणपत्र आणि डोमिसाईल सर्टिफिकेट हे राज्याचे नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी आवश्यक आहे. आधार कार्ड ओळखीचा मुख्य परावा पुरावा म्हणून काम करतो. उत्पन्न प्रमाणपत्र आर्थिक प्रमाणपत्र दर्शवण्यासाठी गरजेचे आहे. हे प्रमाणपत्र तहसीलदार आणि संबंधित अधिकाऱ्याकडून मिळवावे लागते. शैक्षणिक प्रमाणपत्रे शिक्षणाची पात्रता सिद्ध करण्यासाठी आवश्यक आहे. दहावी, बारावी किंवा पदवीधर मार्कशीट जमा करावे लागते. जाती प्रमाणपत्र आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी आवश्यक आहे. बँक खाते तपशील अनुदान रक्कम जमा करण्यासाठी गरजेचे आहे. पासपोर्ट साईजचे फोटो अर्जासोबत लावावे लागतात. ड्रायव्हिंग लायसन असल्यास तो देखील जमा करावा लागतो. आता अर्ज प्रक्रिया आणि निवड निवड यंत्रणा. या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया सामान्यतः ऑनलाईन असते. तुम्हाला ऑनलाईनच अर्ज करावा लागेल. अर्जदारांना संबंधित राज्य सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागते. वेबसाईटवर योजनेचा विभाग शोधून त्यातील अर्ज फॉर्म भरावे लागेल. अर्ज सर्व माहिती अचूक भरणे अत्यावश्यक आहे, कारण चुकीची माहिती दिल्यास अर्ज रद्द होऊ शकतो.
आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करावी लागतात. फाईलचा आकार निर्दिष्ट ठेवावा लागतो. अर्ज जमा केल्यानंतर एक पावती क्रमांक मिळतो. हा क्रमांक भविष्यातील संदर्भासाठी जतन करून ठेवावा. सरकारी अधिकारी अर्जाची पडताळणी करतात. कागदपत्रे योग्य असल्यास अर्जदाराला सूचना दिली जाते. निवड झालेल्या अर्जदारांना स्कूटी देण्यासाठी बोलावले जाते. काही ठिकाणी लॉटरी सिस्टीमद्वारे निवड केली जाते. योजनेचे सामाजिक आणि आर्थिक फायदे. या समाजाला अनेक फायदे होतात आणि महिलांच्या बाबतीत हे एक क्रांतिकारक पाऊल आहे. त्यांना आर्थिक स्वावलंबन मिळते आणि सामाजिक स्थान मजबूत होते. आरोग्याच्या दृष्टिकोनातून देखील हे फायदेशीर आहे. प्रदूषण कमी झाल्याने श्वसन संबंधी आजार कमी होतात. शहरातील हवेची गुणवत्ता वाढते. आर्थिक दृष्टीने पहिल्या पाहिल्यास इंधनावरील खर्च वाढल्याने महिला दोन हजार ते तीन हजार रुपयांची बदत बचत होते. या पैशाचा वापर इतर आवश्यक गोष्टीसाठी करता येतो. शिक्षण क्षेत्रातील मुलींना मोठा फायदा होतो. त्यांना कॉलेज आणि नोकरीसाठी प्रवास करणे सोपे जाते. यामुळे शिक्षणाचे दर वाढू शकतात. रोजगार क्षेत्रातील महिलांना देखील फायदा होतो. त्यांना वेळेवर कामावर पोहोचता येते आणि कामाची कार्यक्षमता वाढते. समस्या आणि आव्हाने. या योजनेच्या अंमलबजावणीत काही अडचणी येतात. सर्वप्रथम मागणी पुरवठ्यापेक्षा जास्त असते, म्हणून सर्व पात्र अर्जदारांना स्कूटी मिळत नाही. चार्जिंगची सुविधा सर्वत्र उपलब्ध नसणे ही एक समस्या आहे. ग्रामीण भागात हे विशेष गंभीर आहे. आता ग्रामीण भागातील महिलांनी अर्ज केला तर त्यांना स्कूटी भेटली तर त्यांना चार्जिंग करण्यासाठी त्यांच्याकडे वीज पुरवठा हा नियमित नसतो, त्याच्यामुळे पण तिथे थोडा प्रॉब्लेम येतो. तांत्रिक समस्या देखील येतात. बॅटरी खराब झाल्यास त्याची दुरुस्ती महाग असते. सर्व्हिस सेंटर दूर असल्यास अडचण होते. जागरूकतेची कमतरता देखील एक समस्या आहे. अनेक पात्र महिलांना या योजनेची माहिती नसते. बऱ्याच महिला या योजनेसाठी पात्र आहेत, पण त्यांना या योजनेची माहितीच नाही. तर आपण या व्हिडिओद्वारे त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. मोफत स्कूटी योजना ही महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. हा उपक्रम केवळ वाहन देण्यापुरता मर्यादित नसून तो एक सामाजिक क्रांती आहे. पर्यावरण संरक्षण, आर्थिक सुधारणा आणि सामाजिक न्याय या सर्व दृष्टिकोनातून ही योजना फायदेशीर आहे. पात्र महिलांनी या संधीचा भरपूर लाभ घ्यावा आणि स्वतःच्या जीवनमानात सुधारणा करावी. सरकारच्या या पुरवठा पुढाकाराला पाठिंबा देऊन राज समाजातील बदल घडवून आणावा. तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. वरील माहिती ही इंटरनेट प्लॅटफॉर्महून घेतलेली आहे. आम्ही या बातमीच्या शंभर टक्के सत्यतेची हमी देत नाही, कारण कृपया विचारपूर्वक आणि स्वतःच्या जबाबदारीवर पुढील प्रक्रिया करा. अधिकृत माहितीसाठी संबंधित सरकारी कार्यालयाशी संपर्क साधा. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला सर्वांनी लाईक करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू नेक्स्ट वीक व्हिडिओमध्ये नेक्स्ट अपडेटसोबत आणि नेक्स्ट जॉब रिक्रुटमेंटच्या माहितीसोबत.